आदिती तटकरे शपथ घेत आहेत.
मी आदिती वरदा सुनील तटकरे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक आणि सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी आदिती वरदा सुनील तटकरे ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीकृष्ण.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे या सलग तिसऱ्यांदा या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्यांनी यापूर्वी महाविकास आघाडीचं सरकार असेल किंवा मग नंतर आलेलं शिंदेंच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आणि आता देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार, या तीनही सरकारांमध्ये आदिती तटकरे यांना मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे आणि आज त्यांनी मंत्रिपदी शपथ घेतलेली आहे. महाविकास सरकारमध्ये, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्या राज्यमंत्री, त्यानंतर मागच्या शिंदेच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आणि आता पुन्हा एकदा मंत्रिपदी आदिती तटकरे यांनी शपथ घेतलेली आहे. श्रीवर्धन मतदारसंघातनं सलग दुसऱ्यांदा त्या आमदार म्हणून निवडून आलेल्या आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या त्या कन्या आहेत. श्रीवर्धन मतदारसंघाचं.